श्री गुरुपादुकाष्टक. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योगपंथे घरी आणियेले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोधरवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्तजनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्तिभावांकरिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. अनंत माझे अपराध कोटी, नाणी मनी घालुनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रमपा श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनहीन झाले, तथापि तेणे मज उद्धरिले, आता तरी अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी, नाही मनी अल्पविकार ज्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळूनी दूर सांडू, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वानिता वानिता वेदवाणी, म्हणे नेती नेती नि म्हणे नेती नेती ती लाजे दुरुनी, नव्हे अंत ना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूचा अंकित जीव झाला, त्याचा असे भार निरंजनाला, नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. इति गुरुपादुकाष्टक संपूर्णम्.